नमोबुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंखे, प्रवक्ता, रिपब्लिकन सेना, मुंबई प्रदेश. मित्र हो, लोकनेते रिपब्लिकन सेनानी आनंदराजजी आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेना ही तळागाळातील सर्वसामान्य लोकांच्या न्यायहक्कासाठी लढणारा ही जी संघटना आहे, पक्ष आहे, ह्या पक्षाचं काम मुंबई, महाराष्ट्र आणि भारताच्या अनेक राज्यामध्ये अगदी सक्रियपणे चालू असून ह्या वर्षी पक्षाच्या वतीने नवीन सभासद नोंदणीची जी प्रक्रिया ही चालू झालेली आहे, त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आणि प्रामुख्याने मुंबई शहरामध्ये जी सभासदांच्या ज्या पावती पुस्तकं आलेली आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आणि क्रांतीवर, चळवळीवर जे प्रेम करणारे जे जे आपले दलित, बहुजन किंवा इतर वर्गातले कोणी असो, जो बाबासाहेबांच्या विचारसरणीला मानतो, अशा तरुणांनी, तरुणींनी रिपब्लिकन सेनेमध्ये सभासद व्हावं, रिपब्लिकन सेनेचे अधिकृत सभासद व्हा आणि जिथे जिथे आमचे पदाधिकारी ज्या ज्या वस्तीमध्ये आहेत त्यांच्याशी संपर्क साधा. सभासद झाल्यानंतर अधिकृतरित्या पक्षाचे तुम्ही मेंबर झाल्यावरती या आंबेडकरी चळवळीचं कार्य करण्यासाठी आपल्यावरती काही पक्षाच्या छोट्या मोठ्या जबाबदारी देण्यात येतील आणि मग वेळोवेळी आपले सर्वांचे लाडके नेते आनंदराजजी आंबेडकर सर यांचं मार्गदर्शन होईल. कुठे तुम्ही जर कमी असाल, कुठे काही प्रॉब्लेम असेल तर जिथे बोलाल तिथे अहोरात्र झटणारे, झगडणारे एकमेव नेते आनंदराजजी आंबेडकर यांची ही ओळख आहे या महाराष्ट्राला, देशाला. ते बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, लढाऊ नेते आहेत, पीपल एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन आहेत, बहुजन पंचायत समितीचे सभापती आहेत. मग जिथे ते जो काही सामाजिक, राजकीय किंवा काही जे कुठल्या प्रश्न असेल तर तुम्ही त्या प्रश्नाशी निगडीत राहून लोकांच्या तक्रारी निवारण करू शकाल. तेव्हा मुंबई प्रदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे रिपब्लिकन सेनेचं जे मुख्य कार्यालय आहे त्या कार्यालयाशी संपर्क साधा किंवा ज्या ज्या विभागामध्ये आमचे रिपब्लिकन सेनेचे पदा पदाधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधून जास्तीत जास्त स्त्री पुरुष किंवा विद्यार्थी सेना विद्यार्थी ह्या लोकांनी मी सभासद व्हावं आणि आंबेडकरी चळवळीला हातभार लावावं एवढी आपल्याला विनंती करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.